नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग 2 या विषयातील पाठ 3 पृथ्वीवरील सजीव या पाठामागील स्वाध्याय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला आता सुरुवात करू. प्रश्न 1, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न अ, एक पेशीय सजीव पाहण्यासाठी कशाची गरज असते? उत्तर, एक पेशीय सजीव पाहण्यासाठी सूक्ष्मदर्शकाची गरज असते. प्रश्न आ, एक पेशीय सजीव प्रथम कोठे निर्माण झाले? उत्तर, एक पेशीय सजीव प्रथम पाण्यामध्ये निर्माण झाले. प्रश्न 2, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. प्रश्न अ, सूर्य व सूर्याभोवती फिरणारे ग्रह कसे निर्माण झाले? उत्तर, सुमारे 4.5 अब्ज वर्षांपूर्वी अतितप्त वायू आणि धूळ यांनी मिळून एक प्रचंड मोठा गतिमान ढंग अवकाशात निर्माण झाला. त्याच्या अत्यंत वेगवान व चक्राकार गतीमुळे त्याचे विभाजन झाले. या विभाजनातून सूर्य व त्याच्या भोवती फिरणारे ग्रह निर्माण झाले. प्रश्न आ, प्राण्यांची दोन वैशिष्ट्ये लिहा. उत्तर, प्राण्यांची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे आहेत. 1. प्राणी श्वासोच्छ्वास करतात. 2. प्राणी अन्न मिळवण्यासाठी व अन्य कारणांसाठी हालचाल करतात. 3. काही प्राणी अपत्याला जन्म देतात तर काही प्राणी अंडी घालून पिल्लांना जन्म देतात. प्रश्न 3, पुढील चौकटीत लपलेल्या 5 ग्रहांची नावे शोधून त्याभोवती गोल करा. मंगळ, बुध, नेपच्यून, शुक्र, युरेनस. तुम्ही व्हिडिओ पॉज करून ही नावे लिहू शकतात. प्रश्न 4, पुढील घटना कालानुक्रमे लिहा. घटना अशा प्रकारे आहे. पृथ्वीवर जलाशयांची निर्मिती झाली. सूर्य आणि सूर्याभोवती फिरणारे ग्रह निर्माण झाले. अनेक प्रकारचे एकपेशीय सजीव निर्माण झाले. अतितप्त वायू आणि धूळ यांनी मिळून बनलेला एक प्रचंड मोठा गतिमान ढग अवकाशात निर्माण झाला. उत्तर, अतितप्त वायू आणि धूळ यांनी मिळून बनलेला एक प्रचंड मोठा गतिमान ढग अवकाशात निर्माण झाला. सूर्य आणि सूर्याभोवती फिरणारे ग्रह निर्माण झाले. पृथ्वीवर जलाशयांची निर्मिती झाली. अनेक प्रकारचे एकपेशीय सजीव निर्माण झाले. याप्रमाणे हा क्रम आहे.
व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.